नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता निवडणूक जवळ झालेली आहे. सरकार आता जास्तीत जास्त स्कीम राबवत आहेत. पंतप्रधान पी एम किसान योजना, मुद्रा योजना, उद्योगिनी योजना, गरीब महिलांना साड्या, गरीब महिलांना राशन. शेतकऱ्यांचे काय? शेतकऱ्यांसाठी कोणत्या योजना राबवल्या? तुम्हाला कुणाला मत द्यायचे आहे? मला कुणाला मत द्यायचे आहे? माझ्या मताने सरकारचं भलं तर होईल, पण सरकार आल्यानंतर आपल्या शेतकऱ्यांचे भलं होईल का? अजिबात नाही. सरकार आपल्याकडनं घरवट घरपट्टी घेतो, पानपट्टी घेतो, शेतसारा घेतो, सर्व गोष्टी घेतात, लाईट बिल भरपूर येतं, पण शेतकऱ्यांचं काय? शेतकऱ्यांना चांगला माल भेटत नाही. शेतकऱ्यांच्या बद्दल ज्या स्कीमा आलेल्या आहेत त्या कुठल्या तरी क्षेत्रात लागू होतात आणि कुठल्या तरी शेत क्षेत्रात लागू होत नाही. जसं आमच्या गावात कुठल्याही शेतकऱ्यासाठी कुठलीही स्कीम लागू झालेली नाही. याबद्दल तुमचं काय मत आहे? हो, सरकार देत आहे तुम्हाला पी एम किसानचे ते दोन दोन हजार रुपये वर्षाला, तुम्हाला ते काय दहा बारा हजार भेटतात. त्याच्याने तुमचं समाधान होतं का? तुम्ही तुमच्या मेहनतीची एवढीच किंमत आहे का? जसं सरकार आपल्याकडनं भाडं घेतो तसं सरकारने बी आपल्याला पगार द्यायला पाहिजे. कारण आपण एवढं अन्नधान्य उन्हातान्हात रात्र दिवस न पाहता कमवू आपण उत्पन्न करून देतो या देशाला. मी दुसऱ्या क्षेत्राच्या लोकांच्या विषय करत नाही. म्हणजे आपण कमवतो, आपण एवढे राब राब राबतो आणि त्याच्या मोबदला दुसरे घेतात. आमच्या शेतातला माल मार्केटला जाताच आम्ही घ्यायला गेलो, सगळेच वस्तू शेतकरी पेरू शकत नाही. जसं उडीद, मूग, हरभरा आम्ही टाकलेला नाही. आता माझ्या शेजारी शेतकऱ्याने तो विकला आणि लगेचच त्याचा भाव वाढून आम्हाला घ्यावा लागतो. हे आमच्यासोबत होतं. असे कित्येक शेतकरी आहेत तर त्यांनी आत्महत्या अशा पायी करून घेतलेली आहे. अवकाळी पाऊस आणि ओला दुष्काळ, सुका दुष्काळ अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर शेतकऱ्याकडनं सोसले जात नाही. रात्रंदिवस काम करून त्यांच्याकडनं एका दिवसाचा सुद्धा फरक पडतो. आज ट्रॅक्टर भरून शेतकरी घेऊन गेला, आज कमी भाव, दुसऱ्या दिवशी भाव चढतो, त्याच्याने सुद्धा शेतकरी दुखावतो. हे असं कितपत चालेल? शेतकऱ्यांना भाव भेटत नाही, मनासारखा समाधान भेटत नाही कष्ट करून. सरकार कोणतीही येऊ द्या, पण शेतकऱ्याचा फायदा करायला पाहिजे. लाईट बिल माफ करायला पाहिजे, शेतीत लागणारे साहित्य सामुग्री दिली पाहिजे.
शेतकऱ्यांचं जेव्हा तुम्ही कल्याण कराल, शेतकरी मोठा होईल, तेव्हाच हा भारत देश मोठा होईल, हे माझे तरी मत आहे. तुम्हाला हे माझे मत कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा, नक्की सांगा. आपल्या शेतकरी बहिणीचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकऱ्या भावापर्यंत, बहिणींपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. त्यांच्या मनाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत सगळ्यांना माझ्या रामराम.